ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकन वरती क्लिक करायला विसरू नका स्वातंत्र्य दिनानिमित्त खडकवासला मतदारसंघामधील धायरी शिवणे मंडळाच्या वतीनं मंडलाध्यक्ष रुपेश घुले पाटील यांच्या पुढाकारानं आणि संकल्पनेमधनं भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं देशभर सुरू असणाऱ्या तिरंगा रॅलीच्या उपक्रमाचा भाग म्हणून ही रॅली आमदार भीमराव तापकीर आणि शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे रॅलीमध्ये सहभागी होताना नागरिकांच्या चेहऱ्यावर देशभक्तीचा उत्साह आणि अभिमान स्पष्ट दिसत होता हातामध्ये तिरंगा गगनभेदी घोषणा आणि देशभक्तीची गाणी यामुळे वातावरण भारावून गेलं होतं या रॅलीमध्ये स्वीकृत नगरसेवक सचिन दांगट प्रदेश ओबीसी सचिव दत्ताभाऊ कोल्हे सरचिटणीस बापूसाहेब पोकळे सामाजिक कार्यकर्ते किशोर भाऊ पोकळे किसान आघाडीचे अरुण दांगट संदीप भाऊ पोकळे सुभाष नाणेकर किरण हगवणे तसेच गणेश वांजळे स्वप्नील साळवी अभिषेक कांबळे अनिल मते खडकवासला महिला आघाडीच्या अध्यक्षा रश्मी घुले पाटील धनश्री कोल्हे सुप्रिया करमरकर तसेच अजित कार्ले सुजित कार्ले सायली भोसले रोहिणी रहाणे काजल हगवणे तसेच तेजस्विनी शिरोडकर निशा जाधव काशीनाथ पोकळे महेश बजाज गिरीश वसेकर अभिजित धावडे निखिल दांगट यांच्यासह विविध मान्यवर भाजप पदाधिकारी कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते रॅलीची सुरुवात धायरीमधील धारेश्वर मंदिरापासून झाली तिथून किरकटवाडी कोल्हेवाडी मार्गे नांदेड सिटी उत्तम नगर शिवणे आणि कार्ले चौक स्मारक इथे समारोप झाला रॅली दरम्यान भारत माता की जय वंदे मातरम जय हिंद अशा घोषणा देण्यात आल्या मार्गामध्ये अनेक ठिकाणी नागरिकांनी रॅलीचं उत्स्फूर्त असे स्वागत केलंय फुलांचा वर्षाव करण्यात आला आणि राष्ट्रध्वज फडकवून उत्साह व्यक्त करण्यात आला रॅली यशस्वी करण्यासाठी मंडळामधील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतलेत सांगितलेले की बाबा हर गावावरती तिरंगा लागला पाहिजे आपला की तिरंगाचं प्रतीक समजलं पाहिजे प्रत्येकाला किंवा तिरंगाचं महत्त्व काय कारण आता पाहिलं तर काहीना महत्व कळत नाही की बाबा त्याचं महत्त्व काय ते तिरंग्यासाठी कुणी कुणी योगदान दिलं आहे किंवा बलिदान दिले त्याचं महत्व आत्ताच्या पिढीला समजत नाही तर ते समजावं आणि त्याची शान चांगली राहावी त्याच्याबद्दल प्रत्येकाच्या मनात जागरूकता निर्माण व्हावी हा उपक्रम मोदीजींनी चालू केला तो प्रत्येक मंडळा अध्यक्ष असेल खालचे जे पदाधिकारी असतील सर्वांनी आपल्या घरावर तिरंगा लावून त्याचं व्यवस्थित मान ठेवून संध्याकाळी पाच वाजता जो पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्याला मानाने आपला व्यवस्थित काढून त्याचे ठेवा व्यवस्थित असं हे सांगितलं खूप चाली पाहिजे प्रत्येकाच्या याच्यामध्ये किंवा तिरंगा विषयावरती कारण पहिलं जसं पाहिजे तसं हे राहत नाही आज तिरंगाला सुद्धा पहिले शाळेंना किंवा गावच्या गाव असायची गाव पण आता ठराविक व्यक्ती जातात तो प्रत्येकाने त्याचं भान ठेवून सर्वांनी त्यात सहभागी व्हावं त्याच्या निमित्त रॅलीचं नियोजन गोष्टी आता इथून आम्ही किरकटवाडी जाऊन कडकवासला मार्गे येऊन उत्तम नगर शिवण करून नांदेड सिटी सर्कल येणार तिथं स्मारक आहे जे वीरपुरुषांचे तिथं भेट देऊन कार्ले स्मारकाला तिथे हार आणि पुष्पहार अर्पण करून त्याचा समारोप करणार आज तिरंगा रॅली ही पूर्ण भारतामध्ये काढलेली आहे त्याच प्रकारे आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमरावना तापकीर तसेच आमच्या अध्यक्ष रुपीजी गुले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी Uh, आपलं महादेव मंदिर धायरीगावचं महादेव मंदिर ते uh, नांदेड सिटी या ठिकाणी आपण ती तिरंगा रॅली या ठिकाणी काढणार आहोत तिरंगा रॅलीमध्ये बरेच तरुण असतील महिला असतील सर्वजण या ठिकाणी सहभागी होणार आहे आणि अशा प्रकारे तिरंगा रॅली ही दायरेश्वर मंदिरापासून तर नांदेड सिटी पर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये ती तिरंग रॅली आम्ही या ठिकाणी काढत आहोत असतो स्वातंत्र्य दिन म्हणजे आपला हा उत्सव आहे उत्सवाने काय वाढत तर जीवनातला उत्साह वाढतो आणि आपण सामाजिक ठिकाणी किंवा शाळेच्या ठिकाणी आतापर्यंत झेंडा वंदन केलेले पण आता आपल्याला मोदीजींनी हर घर तिरंगा कारण की स्वातंत्र्य हे सगळ्यांना मिळालेलं आहे आणि आजच्या दिवशी जे जे स्वातंत्र्य हो मिळवण्यासाठी शहीद झाले त्यांची आठवण आणि त्याच्यासाठी ही तिरंगा रॅली आपण म्हणतो हो की प्रत्येक गोष्टीची रॅली निघते उत्सव असेल तर, तर मग स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करायला सुद्धा तिरंगा रॅली का असू नये म्हणून भारतीय जनता पार्टीने ही तिरंगा रॅली दरवर्षी देतात आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली हर घर तिरंगा हे जे अभियान आहे तर या अभियानाचं नुसतं घरी तिरंगा आपण म्हणतो की फडकवा एवढं नाही तर त्याच्यानंतर त्या तिरंग्याचं किती मान ठेवला पाहिजे हे सुद्धा शिस्त भारतीय जनता पार्टी आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात एकोणी एकोणऐंशी वर्ष दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तिरंगा रॅली आयोजित केली आहे आज आमच्या खडवसामध्ये धायरी शिवने मंडळ विभागामध्ये अशीच रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे या संपूर्ण भागातील संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी येऊन या ठिकाणी भारताचा जयघोष करतील याप्रमाणे देशावर प्रेम आणि देशभक्ती दाखवायची वेळ ही आज आपल्यावर आलेली आहे असला मतदारसंघाच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमदार भीमरावना तापकेर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या खडक शिवने धायरी या खडकपासला मंडळाच्या वतीने आपण तिरंगा रॅलीचे आयोजन केलेले आहे आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये एक संख्येचा भाव राहावा म्हणून या रॅलीचं आयोजन आहे या रॅलीमध्ये या भागातील नागरिक असतील आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे रॅलीचे आयोजन केलेलं आहे शिवले धायरी तसेच उत्तम नगर कोणे धावडे या मंडळातर्फे आणि या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते पदाधिकारी नागरिक उपस्थित आहे या रॅलीसाठी तरी आपल्या पंधरा ऑगस्ट दिनाच्या मी आपल्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी भव्य रॅलीच्या आपण असं आयोजन केलेलं आहे आणि ही मोठ्या मोठ्या प्रमाणात रॅली आपण नियोजन केलेला आहे इतर पक्षाच्या वतीने तसेच डायरी शिवने मंडळाच्या वतीने मंडळाच्या अध्यक्ष रुपेजी घुले व इतर सर्वच मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली भीमरावांना तापकीर आमदार खडप असला मतदारसंघ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कोंडवे उत्तम नगर शांगणे नांदेड अशी तिरंगा रॅली या ठिकाणी काढण्याचं नियोजन झालेलं आहे एकोणऐंशी वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी आम्ही आजच साजरा करीत आहे तसेच सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उत्साहाने सहभाग घेतलेला आहे त्यांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो खडपासला मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय देवराव तापकीर यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही खडकवासला शिवने या मंडळाच्या माध्यमातून तिरंगा रॅलीचे इथं आयोजन केलेलं आहे या म तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येने नागरिक पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले आहेत अमोल उद्मले सी चोवीस तास पुणे मिस झाले ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट अहो मग आज सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला अजिबात विसरू नका